नमस्कार, आज आपण बनवणार आहोत एकदम खमंग, कुरकुरीत आणि चविष्ट अशी मूगडाळीची भजी. पावसाळ्यात किंवा अचानक येणाऱ्या पाहुण्यांसाठी परफेक्ट स्नॅक. ही भजी इतकी कुरकुरीत होतात की एकदा चाखली की थांबणं कठीण. चला तर मग सुरुवात करूया ही सोपी आणि झटपट रेसिपी. इथं मी दोन वाटी मूगडाळ घेतली आहे. मी विदाऊट सालवाली घेतली आहे, तुम्ही सालवाली डाळ पण घेऊ शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आता ही डाळ मी स्वच्छ धुवून दोन तास भिजत ठेवते आहे, त्यामुळे ही डाळ भिजल्यानंतर छान मऊ झाली आहे. आता आपण याला मिक्सरला वाटून घेऊया. मिक्सरला वाटायच्या आधी आपण या डाळीमधलं सगळं पाणी काढून टाकूया. एक चाळणी घ्यायची आणि त्याच्यामध्ये ही डाळ टाकून पूर्ण पाणी झारून घ्यायचं आणि नंतर आपण एक मिक्सरचं भांडं घेऊन त्याच्यामध्ये ही पूर्ण डाळ टाकायची. मिक्सरला फिरवताना जाडसर वाटून घ्यायची, बिलकुल बारीक वाटायची नाही, नाहीतर भजी पिठासारखी लागतात. आता आपण याच्यामध्ये घालूया थोडासा आलं, अर्धा इंच आलं, लसणाच्या पाच सहा पाकळ्या आणि नंतर घालूया एक चमचा जिरं. आता आपल्याला घालायचं आहे हिरव्या मिरच्या, तुम्ही कमी जास्त करू शकता आवडीनुसार तिखट, आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. आता मिक्सरला जाडसर वाटून घेतलं मी. आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊया हे पूर्ण सारण. आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक चमचा तिखट, पाव चमचा हळद, पाव चमचा गरम मसाला, गरम मसाला नाही घातला तरीही चालेल, आणि चवीनुसार मीठ. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता घालूया बारीक चिरलेला कांदा आणि कोथिंबीर, जे भजीला खरपूस आणि कुरकुरीतपणा देतात. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं की भजी लागतात अजून कुरकुरीत. आता भजी बनवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं तापलं कीच भजी सोडायची, नाहीतर भिजलेली वाटतात. हाताने लहान लहान गोळे करून सरळ तेलात सोडायचे, अगदी घरच्या स्टाईलने. मध्यम आचेवर तळली की भजी ना जळता ना ओलसर राहतात. ही भजी मध्यम आचेवर कुरकुरीत सोनेरी रंग येईपर्यंत छान तळून घ्यायची. आता बघू शकता तुम्ही भजीला किती मस्त सोनेरी कलर आला आहे. आहा, मस्त खमंग सुगंध येतो आहे. बाहेरून कुरकुरीत आणि आतून नरम, एकदम झक्कास भजी झाली आहे. ही भजी मी नेहमी पावसाळ्यात करते, पण खरं सांगू, चहा झाला की बहाणा काहीतरी चालतो. आता आपण पूर्ण भजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि नंतर दुसरी बॅच टाकायला घेऊ. पण त्याआधी परत थोडंसं तेल गरम होऊ द्यायचं, नाहीतर भजी पिठासारखी बनतील. तेल परत गरम झालं की नंतर भजी सोडायची याच्यामध्ये. आता मी बाकीचे भजी पूर्ण तळून घेते आहे.
ही भजी तुम्ही स्पूननी पण तेलामध्ये सोडू शकता, पण हाताने छान छोटे छोटे होतात आणि दिसायला पण छान दिसतात. तर स्पूननी टाकल्यामुळे मोठे मोठे भजी होतात. हे बघा, मी तुम्हाला स्पूननी पण सोडून दाखवते आहे. तुम्ही बघू शकता इथं भज्यांचा आकार मोठाच येतो आहे. कितीही छोटा टाकायचा प्रयत्न केला तरी ही भजी स्पूनने केल्यामुळे मोठीच होतात. तर आता आपण ही पण भजी मस्त व्यवस्थित कुरकुरीत तळून घेऊया. आता तुम्हाला दाखवणार आहे की आपले भजी किती कुरकुरीत झाले आहेत. मी पूर्ण एका ताटामध्ये काढून घेतली आहे आणि आता याचा आवाज बघा किती कुरकुरीत आहे. गरम गरम मुगडाळ भजी तयार आहेत, एकदम कुरकुरीत आणि झणझणीत. चहा किंवा सॉस सोबत ही भजी एकदम झक्कास लागतात. आवडली तर नक्की ट्राय करा ही रेसिपी आणि तुमचं मत कमेंटमध्ये लिहा. आणि अशाच पारंपरिक आणि टेस्टी रेसिपीसाठी स्वामीज किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका कुरकुरीत रेसिपीसोबत. तोपर्यंत रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका.